ज्या माणसाला देशातच नाही तर जगभरातून अनेक अवॉर्ड मिळाले, रेमंड मॅगसेसे सारखा पुरस्कार ज्या माणसानं मिळवला, ज्या माणसानं देशाच्या सैनिकांना सुद्धा अगदी चांगली व्यवस्था व्हावी याच्यासाठी अत्यंत अत्याधुनिक पद्धतीचे टेंट उभे केले, ज्या माणसानं लोकांच्या पाण्याच्या व्यवस्थेचा विचार करता पाणी गोठवून, बर्फ गोठवून ते पावसाळा संपल्यानंतर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये लोकांपर्यंत पोहोचवता कसं येईल याचं नियोजन लावलं, ज्या माणसानं आयुष्यातला प्रत्येक क्षण देशासाठी कसा वापरता येईल असा प्रयत्न केला, त्याच माणसाला देशद्रोही ठरवण्यात येतंय, त्याच माणसाला देशाच्या संदर्भात काहीतरी चुकीचं करतोय असं ठरवण्यात येतंय, त्याच माणसावरती NSA National Security Act जो देशावरती काहीतरी देशद्रोहाच्या संदर्भानं, दहशतवादाच्या संदर्भानं भूमिका घेतोय अशा लोकांवरती कायदा लावला जातोय. असा ऍक्ट लावून अशा माणसाला जेलमध्ये टाकलं जात असेल आणि तरी सुद्धा आज तुम्ही आणि मी शांत असू तर मात्र आज कुठेतरी आपला देश हा लोकशाहीच्या कडून हुकुमशाहीच्या दिशेनं जातोय का हा प्रश्न पडायला लागलेला आहे. आज जर आपल्या हक्कांसाठी एखादा माणूस बोलत असेल तर अशा वेळेला आपल्या जनतेसाठी, रयतेसाठी काहीतरी करत असेल तर अशा वेळेला त्याला जेलमध्ये डांबलं जात असेल तर इथं लोकशाही आहे की हुकुमशाही हा सुद्धा प्रश्न उपस्थित व्हायला लागलेला आहे. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये Sonam Wangchuk यांना अटक का होती? आपल्या सगळ्यांनी ज्या थ्री इडियट्स मध्ये पाहिलं, फुनसुक वांगडू नावाच्या कॅरेक्टरला आमिर खाननं जे निभावलं होतं, तोच व्यक्ती ज्याच्या आयुष्यावरती हा चित्रपट बनवला तो मात्र आज जेलमध्ये आहे. काय नेमकं प्रकरण आहे सविस्तर जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय ShabdVede चॅनलवरती. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती असेल Sonam Wangchuk ही ती व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीनं आपल्या देशामध्ये सीमेवरती जे जवान असतात, थंडीच्या प्रदेशामध्ये असतात आणि त्यांना आतमध्ये टेंटमध्ये ऊब मिळावी अशा पद्धतीची अत्याधुनिक पद्धतीचे टेंट उभे केले. हा तोच माणूस आहे ज्या माणसानं काय केलं तर पावसाळ्यामध्ये पाऊस पाणी मोठ्या प्रमाणात येतं, मात्र तेच पाणी गोठवलं, त्याचेही मोठे मोठे पहाड बनवले किंवा डोंगर बनवले तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ते पाणी वितळवून लोकांना पाणी देता येईल अशा पद्धतीचं आधुनिक तंत्रज्ञान ज्या माणसानं उभं केलं, हेच ते Sonam Wangchuk. हेच ते Sonam Wangchuk ज्यांनी आजूबाजूच्या शाळांमध्ये नापास झालेल्या मुलांचं करायचं काय, तर त्या नापास झालेल्या मुलांसाठी एक वेगळी शाळा काढली आणि त्यांना संशोधनाच्या क्षेत्रात नवनवीन गोष्टी शिकवायला लागले. होय होय, तेच Sonam Wangchuk. आज ते Sonam Wangchuk खरं तर कुठेतरी देशाच्या विरोधात काहीतरी करतायत की काय, त्यांना परदेशातून फंडिंग येतंय की काय, अशा पद्धतीचे गुन्हे त्यांच्यावरती लादले जात आहेत आणि अटक केलं जात आहे. नेमकं काय मागणी आहे हो त्या Sonam Wangchuk यांची? स्वतःसाठी फार काही मोठं मागतायत का ते? त्यांच्याकडे खरंच काही आंदोलन करण्याव्यतिरिक्त काम नाहीये म्हणून ते असं काही करतायत का? ज्या माणसाला देश नाही तर विदेशातून सुद्धा अनेक डॉक्टरेट मिळतायत, तो माणूस असं का वागेल? तो माणूस खरंच इतका अडाणी आहे का की त्या माणसाला म्हणावं लागतंय की जोपर्यंत मी जेलमध्ये जाणार नाही तोपर्यंत इथल्या जनतेला कळणार नाही की आमच्या मागण्या काय आहेत, नेमक्या काय मागण्या आहेत Sonam Wangchuk यांच्या, का ते जेलमध्ये जायला सुद्धा तयार होत आहेत लोकांसाठी. समजून घेऊया डिटेलमध्ये. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती असेल, काही दिवसांपूर्वी कलम 370 रद्द करण्यात आलं. देशभरामध्ये जल्लोष झाला. काश्मीरचा काही भाग सोडला तर संपूर्ण देशभरात जल्लोष झाला. आणि त्याच वेळेला जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन भाग करण्यात आले आणि लडाख या प्रदेशाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. हे इथपर्यंत तुम्हाला माहिती आहे. त्यावेळेला हे Sonam Wangchuk त्याचा सुद्धा सत्कार स्वागत करणारे व्यक्ती होते. त्यांनी सुद्धा 370 कलम रद्द झालं याच्या संदर्भानं कौतुकच केलेलं होतं. मात्र नंतरच्या काळामध्ये त्यांना असं वाटलं की 370 कलम रद्द झालंय बाबा, आता जम्मू काश्मीर, लडाख या सगळ्या परिसराला पूर्वीसारखं अगदी चांगले, म्हणजे जसं इंग्रज यायच्या आधी आपली सोने की चिडिया नावाचा देश होता, अगदी तसे काहीतरी दिवस येतील असं सगळं वाटत होतं. मात्र आधी जेव्हा एकत्रित काश्मीरचा भाग होता त्यावेळेला श्रीनगरवरून त्यांचं सगळं शासन चालायचं. लडाखला काय हवं नको, रस्ते, पाणी, इतर व्यवस्था असतील या सगळ्या चालायच्या. मात्र आता केंद्रशासित प्रदेश झाल्यामुळं सगळ्या ज्या गोष्टी असतील त्या कुठून चालतात तर थेट दिल्लीवरून. केंद्रशासित प्रदेशांचा ताबा हा दिल्लीला असतो. आणि मग आता पूर्वीपेक्षा सुद्धा अगदी वाईट अवस्था तिथली झाली असं म्हटलं जातंय. म्हणजे आता सध्याच्या घडीला काय होतंय तर त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, हे प्रश्नच मार्गी लागत नाहीत आणि म्हणून ते अनेक दिवसांपासून उपोषणाला बसलेले दिसत आहेत. त्यांची मागणी ही आहे की आमच्या लडाखला स्वतंत्र असं एक तर राज्य बनवा, नाहीतर 6 शेड्यूल मध्ये टाका. 6 शेड्यूल मध्ये टाकायचं म्हणजे काय करायचं हो, तर 6 शेड्यूल मध्ये टाकल्यानंतर समाजात, देशात असे अनेक घटक आहेत, अशा अनेक अनुसूचित जाती जमाती आहेत की ज्यांना आदिवासी जाती जमाती आहेत की ज्यांना स्वतंत्र असे काही सुविधा प्रोव्हाइड केल्या जातात आणि असे अनेक प्रदेश देशामध्ये आहेत. तशाच पैकी एक आमचा लडाखला बनवा आणि आम्हाला एकतर तुम्ही अनुच्छेद 6 मध्ये टाका, शेड्यूल 6 मध्ये टाका, किंवा शेड्यूल 6 मध्ये टाकता येत नाही असं सरकार म्हणत असेल तर तुम्ही स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या आणि मग शेड्यूल 6 मध्ये टाका, अशी मागणी ते फक्त आणि फक्त लोकांसाठी घेऊन तिथं उपोषणाला बसलेले आहेत. अनेक दिवस झाले ते उपोषण करतायत, थंडीत बर्फात बसून उपोषण करतायत, मात्र देशाचं पूर्णपणे दुर्लक्ष त्यांच्याकडे होताना दिसतंय. आणि म्हणूनच की काय पुन्हा ते उपोषण टोकाला गेलं, त्यांच्या मागण्या लोक घेऊन रस्त्यावरती त्यांना समर्थन देत देत रस्त्यावरती उतरायला लागले. आणि काही दिवसांपूर्वी अर्थात साधारण 24 सप्टेंबर रोजी थोडंसं हिंसा झाली. तिथं हिंसेचं कारण होतं की बाबा सरकार आमच्याकडे लक्षच देत नाही म्हणून काही लोकांनी तिथल्या भाजपच्या कार्यालयालाच पेटवून टाकण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये मग पोलिसांची चकमक झाली लोकांसोबत, त्याच्यामध्ये काही पोलीस जखमी झाले तर काही लोक सुद्धा जखमी झाले. त्याच्यामध्ये 4 लोक मृत्युमुखी पडले आणि साधारण 80 लोकांच्या आसपास काहीतरी जखमी झाले, हा आकडा समोर आला. आणि त्यावेळेला मात्र शांततेनं, संयमानं प्रोटेस्ट करणाऱ्या Sonam Wangchuk यांना दोषी ठरवण्यात आलं. नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट त्यांच्यावरती लागू लादण्यात आला आणि त्या कायद्याअंतर्गत त्यांना सरळ सरळ जेलमध्ये डांबण्यात आलं. आता याच्यामध्ये भाजपचं कार्यालय जाळलं म्हणून, जाळा म्हणून Sonam Wangchuk यांनी सांगितलं होतं का? एकही विद्रोही टीका टिप्पणी त्यांनी केली होती का? तर अजिबात नाही. त्यांची सगळी भाषणं, त्यांची वक्तव्य ऐका. तुम्ही जर फॉलो करत नसाल तर मुद्दाम जाऊन फेसबुक, इन्स्टाला त्यांना फॉलो करा, युट्यूबला फॉलो करा. अतिशय संयमी बोलणारा हा माणूस आहे, अतिशय हुशार हा माणूस आहे. त्यामुळे कधीच तो विद्रोही बोलत नाहीये हो, अगदी मुद्देसूद बोलतोय, तरी सुद्धा या गोष्टी केल्या जात आहेत. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आज जर बघितलं तर त्यांनी अनेक कामं केली देशासाठी. डॉक्टरेटचा विचार कराल तर शेकडो वेगवेगळ्या देशातून त्यांना डॉक्टरेट मिळाले. रेमन मॅगसेसे सारखा पुरस्कार छोटा नाहीये हा. हे सगळं ज्या माणसाला मिळालं ना, तो आज आपल्या भागातल्या छोट्या छोट्या प्रश्नांसाठी रस्त्यावरती बसतोय आणि त्याला अक्षरशः तो देशद्रोही आहे की काय, ही वागणूक जर आमच्या देशामध्ये मिळत असेल तर मंडळी विचार व्हायला हवा. एक काळ होता ज्यावेळेला आपल्या सगळ्यांना माहिती असेल की इंग्रजांविरोधात लढत असताना भगतसिंग शहीद झाले होते. हसतमुखानं ते अगदी फासावरती सुद्धा चढायला तयार झाले होते. आता हा माणूस सुद्धा मला त्याच धाटणीचा वाटतोय. आपण कंपॅरिझन करू शकत नाही, कारण भगतसिंग हे वेगळेच होतं. ते म्हणाले होते की मेरी कलम भी वाकिफ है मेरे जज्बातों से इस कदर की मैं इश्क भी लिखना चाहूं तो इन्कलाब लिखा जाता है. ह्या विचारांचे भगतसिंग होते. परंतु हा माणूस सुद्धा म्हणतोय की आमचे प्रश्न जोपर्यंत मी जेलमध्ये जाणार नाही तोपर्यंत कदाचित या सरकारला कळणारच नाहीत की काय, त्यामुळे माझी जागा जेलमध्येच असेल असं म्हणत म्हणत लोकांना जागा करत करत हा माणूस आज जेलमध्ये पोहोचलेला आहे. आज त्या माणसासाठी अनेक हिंदी मीडियावाले तर उभे राहतातच आहेत, काही चांगले चॅनलवाले उभे राहतात. म्हणजे खरं सांगायचं झालं तर काही फेक मीडिया जे आहेत, XYZ गोदी मीडिया वगैरे काही जण म्हणतात, तर त्यांनी तर मध्ये तर त्यांच्या संदर्भानं देशद्रोही आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत असं एक काही वेगळंच नेरेटिव्ह सेटअप करायला चालू केलेलं होतं. नंतर त्याच संदर्भातले ती जी बोलणारी माणसं होती त्यांच्यावरती जेव्हा ते केसेस पडल्या, डेफिमेशनच्या केसेस वगैरे, त्यावेळेला तीच माणसं त्यांच्याकडे येऊन पाया पडत होती की नाही, आम्हाला कोणीतरी बोलायला लावलं म्हणून आम्ही बोललो, माफ करा, आमच्यावरची केस मागे घ्या. जे सांगायचं काय आहे, खोट्या अफवा त्यांच्या संदर्भात पसरवल्या जात आहेत. मात्र तरी सुद्धा जे खरं आहे त्या खऱ्याला खरं म्हणणारं आपलं ShabdVede चॅनल आहे. त्यामुळे मराठी चॅनलमधून कोणी उभं राहू नाही तर नाही राहू, परंतु आपण नेहमीच Sonam Wangchuk यांच्या सोबत राहणार आहोत. पुढं काय होतंय बघूयात. परदेशी ताकद तर त्यांच्यासोबत निश्चितच नाहीये, परंतु किमान देशातली ताकद म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना साथ दिली पाहिजे. सरकार का अशा माणसांचा अंत पाहतंय कळत नाहीये. शासन जागं व्हा आणि Sonam Wangchuk आणि सर्वसामान्य जनतेला न्याय द्या. धन्यवाद.